अन गळ्यात नागतारा, अन पायात पैंजण, भांगात मळगुंडले आली. आली नाचत,
अरे वा.
आली नाचत, आली नाचत माय, नाचत दुर्गा काली, आली नाचत, नाचत माय, नाचत दुर्गा काली. जशी महाकाली सारखी दिसून राहिली.
हो, महाकाली हो, लागेल माझ्या पाया.
अगं राधा, अगं स्त्री म्हणजे नुसती स्त्री नाही, तर स्त्री म्हणजे एक जगत जननी आहे. तीच या सर्वांची माता आहे, तीच या सर्वांची आणि बहीण आहे. तीच सावित्री आहे आणि तीच रमाई आहे.
हो ना.
आणि मग तुला काही दुर्गा महाकाली म्हटलं तर काही राग आला?
नाही ना, मला राग कशी
नाही ना? काय म्हणतोय?
बोला.
हाती त्रिशूळ, त्रिशूळ घेऊन हाती. हाती त्रिशूळ, त्रिशूळ घेऊन हाती. तुझ्या दंडाला जडले माणिक मोती. तुझ्या दंडाला जडले माणिक मोती. अन जरीची साडी, अन बुट्ट्याची चोळी, अन कमरेला मोत्याची जाळी. आली नाचत,
अरे वा वा.
आली नाचत, आली नाचत माय, नाचत महाकाली. आली नाचत, नाचत माय, नाचत दुर्गा. ए राधा, अगं या प्रपंचामध्ये राहून ग,
काय केलं वा?
या प्रपंचामध्ये राहून दोघांच्या विचारात.
देवाणघेवाण झाली पाहिजे.
खरी आहे हो.
आणि हा प्रपंच जरी भाटका असला तरी हा जनतेला नीटनेटका दाखवला पाहिजे. खरी गोष्ट आहे की नाही?
खरी आहे बा.
अहो, आपल्या घरी आपण चटणी मीठ जरी खात असलो, आपला प्रपंच जरी भाटका असला तर मात्र आपल्या घरातली गोष्ट घरात जी आणि बायको सांभाळून घेते, जो नवरा सांभाळून घेते तोच खरा नवरा आणि तीच खरी बायको.
हो ना. म्हणजे आपली दोघातील गोष्ट गुपित पाहिजे.
गुपित पाहिजे, नाही का? आणि म्हणून राधा, अगं तू निव्वळ वाण वाटायला जाशील, तू इकडे तिकडे भटकशील, तर आपल्या प्रपंचाचं, आपल्या मुलाबाळाचं काय होईल ग?
काय बा? खरी आहे बा.
खरी गोष्ट आहे का नाही?
हो ना.
म्हणून तुला एक गोष्ट सांगतो.
सांगा.
राधा, पूर्वीच्या काळामध्ये आणि आमच्या आया, आमच्या आज्या होत्या, पहाटे 5 वाजता उठायच्या, 40 हात खोल विहिरीचं पाणी भरायच्या, स्वतः ज्वारी कांडायच्या, नाही का?
खरी आहे बा.
एवढी मोठी मेहनत करायच्या.
हो ना.
पण आता तुमच्या बायकोच्या सर्व स्वयंपाकाचं काय ना पाण्याचं काय ना संडास बाथरूम काय सारं घरी
अहो, आजकाल साऱ्या मशनी निघाल्या.
निघाल्या का नाही? आणि एवढ्या मोठ्या सुखसोयी असून तुम्ही नवऱ्याची एकडूची गोष्ट ऐकू शकत नाही.
बाहेरला काही टेन्शन नाही. एखाद दिवस असा जमाना येईल का पोरं करायची मशीन निघल.
आहे का नाही?
हा.
असं वाटूनच राहिलं. आणि म्हणून तुम्ही बायका ऐकत नाही. 50% आरक्षण बी मिळालं.
आरक्षण मिळालं.
आहे का नाही? म्हणून राधा, माझी गोष्ट तू ध्यानामध्ये ठेव, नाही का?
हो ना.
आणि म्हणून सांगतो तुला राधे, तुला गोष्ट सांग.